बुलेटिनची सुरुवात करणार आहोत पावसाच्या महत्त्वाच्या बातम्यांपासून. सुरुवातीलाच बातमी आहे जालन्यामधून. जायकवाडी धरणामधून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू झालाय. गोदाकाठची गावं अक्षरशः पाण्यामध्ये बुडून गेली आहेत. अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. दरम्यान जालन्यामधल्या Ambad तालुक्यातून या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी Ravi munde यांनी.
कालपासून जायकवाडी धरणातून तीन लाख क्युसेक पेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणावरती विसर्ग या ठिकाणी झाला आणि हा ऐतिहासिक विसर्ग आहे. जवळपास दोन हजार सहा नंतर म्हणजे साधारण अठरा ते वीस वर्षानंतर अशा प्रकारचा विसर्ग झालेला आहे आणि त्यामुळे काय पूर परिस्थिती ओढावली आहे आपण ह्या दृश्यामध्ये बघू शकतोय. अनेक नागरिकांना जीव वाचवता आला, मात्र संसार मात्र सगळा पाण्यामध्ये बुडालेला आहे. पिकांची परिस्थिती तर दाखवण्यासारखीच नाहीये. विसर्गानंतर जे पाणी Godavari त आलं त्यातून जी पूर परिस्थिती उद्भवली त्याचा हा फटका बसलेला आहे. या पाण्याची काय ही आहे ही तात्पुरती सोय ह्या नागरिकांनी केलेली आहे, ज्यातून मी या नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करतोय.
हा, जागीच होतो.
बर
झोपलो नाही, काय नाही या पाण्यासाठी धाकानी.
बर बर मग आता मला सांगा की जेवणाची वगैरे व्यवस्था काय झाली? मग
जेवणाची व्यवस्था केली तिकडे, पण रात्रभर काही नव्हतं खायला आम्हाला.
आता खरं तर ही मी मी अशाच ठिकाणी आहे की जिथून सगळं दृश्य मी घरातलं नाही दाखवू शकत, पण एक अंदाज तुम्हाला येईल की हे बघा, हे इतकं पाणी आहे आणि हे सगळं घरामध्ये पाणीच पाणी आहे. बर
जेवणाची नाही सोय, काही नाही, काय नाही, काय करा आता? आता असन तिकडं, आता जाऊ तिकडं.
बर प्रशासनानं व्यवस्था केलेली आहे असं म्हणणं आहे, मात्र काही लोकांना त्याचा सोय झालेली दिसत नाहीये. हे ही ही अवस्था आहे घरातली आणि या ठिकाणी अशा प्रकारचं पाणी साचलेलं या ठिकाणी पाहायला मिळतंय. सगळं अन्नधान्य या ठिकाणी वाया गेलेलं आहे आणि दैनंदिन वापराच्या ज्या वस्तू असतात त्या देखील सगळ्या नासधूस झालेल्या आहेत, काही वाहून देखील गेलेले आहेत. ही अवस्था आहे. या विसर्ग वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे धोका देखील कायम आहे आणि लोक देखील धास्तावलेलं पाहायला मिळत आहे. Ravi munde, Abp majha, Gondi, Ambad.